नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
मोटरसायकल चोरी प्रकरणी अल्पवयीन बालक व साथीदाराला अटक, 5 मोटरसायकली जप्त. शहापूर पोलिसांची कारवाई. शहापूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं मोटरसायकल चोरी प्रकरणी एक अल्पवयीन बालक व त्याच्या साथीदाराला अटक करून त्यांच्याकडून 5 मोटरसायकली जप्त केल्यात. या कारवाईत पोलिसांनी 1 लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. दिनांक 12 फेब्रुवारी 2025 रोजी रात्री यड्राव गावच्या हद्दीत शरद कॉलेज मागे मोटरसायकली चोरीस गेल्या होत्या. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शहापूर गुन्हे शोध पथकातील अंमलदार पोलीस कॉन्स्टेबल आयुब गडकरी यांना माहिती मिळाली की एक अल्पवयीन मुलगा विना नंबरच्या मोटरसायकलसह फिरत आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यानं सदर मोटरसायकल चोरीची असल्याची कबुली दिली आहे. तसेच त्याने इचलकरंजी शहरातून आणखी 4 मोटरसायकली चोरी करून त्या आपल्या साथीदार युवराज श्रीकांत शिवशरण, वय 26, राहणार शिवनाकवाडी, तालुका शिरोळ याच्याकडे विक्रीसाठी दिल्याचं समजतं. यानंतर पोलिसांनी आरोपी युवराज शिवशरण यास ताब्यात घेतलं. त्याच्या चौकशीत चोरीच्या 4 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. ही कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकातील पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, पोलीस अंमलदार अविनाश मुंगसे, आसिफ कलायगार, रोहित डावळे, आयुब गडकरी, महेश कोरे, शशिकांत ढोणे, होमगार्ड शेळके आणि इम्रान मुल्ला यांनी केली. सदर कारवाईमुळे इचलकरंजी व परिसरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आले असून पुढील तपास पोलीस हवालदार कोरे करत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.